नमस्कार, ब्रेकिंग बातमी आहे येवल्याच्या उत्तर-पूर्व भागातून. शनिवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे नगरसूल आणि पंचक्रोशीतील गावांमध्ये पूरपरिस्थिती. सर्वत्र खरीप पिकांचे मोठे नुकसान. मका, कांदा आदीसह सर्व पिके उद्ध्वस्त. खिर्डीसाठे येथील ब्रिटिशकालीन पाझर तलाव ओव्हरफ्लो. नारंदी नदीला महापूर, धोक्याची पातळी ओलांडली. नगरसूल येथील रेल्वे भुयारी मार्गात पाणी साचल्यामुळे अनेक वाहने पाण्यात अडकली. प्रवाशांचे मोठे हाल झाले. पुरामुळे येवला नांदगाव रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला. अनेक ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे वाहतूक बंद झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. अनेक घरांचीही पडझड झाली. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनाम्याची मागणी परिसरातून होत आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
त्या पुलामुळे सगळ्या लोकांचे हाल होत आहे. एकही ठिकाणी सक्सेस नाही येतो. कमरे एवढं पाणी त्या पुलाखाली येतंय. आम्ही दुसऱ्या जिल्ह्यातील लोकांनी काय करावं?
गाडीच्या इंजिनमध्ये पाणी शिरलं का?
इंजिन मध्ये सगळं पाणी शिरलं. मध्ये लहान पोरं, लेडीज आहेत, सगळे ओले झाले त्याच्यात.
गाडी बंद पडली.
गाडी बंद पडली, ते चालूच होईना. आता ही दुसऱ्या भाड्याने गाडी करून आम्ही नांदगावपर्यंत टोचून करून येतोय.